नमस्कार, आजच्या व्हिडिओत तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. कामानिमित्त आज थोडं बाहेर गेल्यामुळे खूप जास्तच दगदग झाली आणि सायंकाळी उशीर झाला म्हणून पटापट स्वयंपाकाला लागली. पण म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तसंच काहीतरी आज माझ्यासोबत घडलं. बाहेर जाऊन कामही झालं नाही आणि आल्यावर परत स्वयंपाक पटकन करू म्हटलं तर तेही झालं नाही. तर ते का झालं नाही ते मी पुढे सांगतेच तुम्हाला. तत्पूर्वी तुम्ही जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवसभरची दगदग म्हटलं हे काम राहू दे बाजूला, पहिले थोडासा चहा घेते, मग थोडीशी तरतरी तरी येईल कामाला. तर मी इकडे तर वांगे अशा प्रकारे भरून घेतले होते. वांगे तेलात टाकले आणि तेवढ्यात मध्येच पाहुणे आले. पुन्हा मग गॅस बंद केला. पाहुण्यांना चहा पाणी केला, परत त्यात थोडा वेळ गेला. जर कोणी आपल्या घरी आलं आणि आपण जर कामं करत बसलं तर तेही काही बरोबर वाटत नाही, म्हणून म्हटलं जाऊ दे, होईल स्वयंपाक. पाहुणे गेल्यानंतर मग पुन्हा पटापट स्वयंपाकाला लागली. आता फायनली भाजी तर माझी टाकून झालेली होती, ती आता कमी गॅसवर छान उकळू देते. आणि इकडे भाजीही छान उकळते. मध्येच पुन्हा आता शेजारच्या मावशी आल्या. त्यांची नात ही त्यांच्याकडे राहते, तर तिची गॅदरिंग होती. तो शाळेतून जो ड्रेस मिळालेला होता तर तो तिला खूप टाईट होत होता. मावशी म्हणे मला काही नीट दिसत नाही बाई, एवढा ड्रेस ते उसवून. तर पुन्हा कामं साईडला ठेवले आणि मावशींचं काम करून दिलं. ते तर तो ड्रेस तर उसवला, पण तो उसवल्यामुळे तो अजून जास्तच लूज व्हायला लागला. ड्रेस तो अर्जंट लागत होता म्हणून पुन्हा मी आता मशीनवर बसले आणि त्याला टिपा मारून दिल्या. अशी काही आज माझी फजिती होती. तर इकडे मी खिचडीची फोडणी देऊन घेतली आणि आज मी खिचडीत लाल डाळ टाकते. आणि आमच्याकडे सगळ्यांना वाडा कोलमचीच खिचडी आणि भात आवडतो, म्हणून मी शक्यतो तोच तांदूळ वापरते. एखादा दिवस ना असं उगवतो ना, डायरेक्ट सगळं नको नको होऊन जातं. कामं काही संपायचं नाव घेतच नाही. आता माझी इकडे खिचडीही टाकून झालेली आहे. आता ते कुकर त्याचं काम करेल, शिट्ट्या द्यायचं. तर इथे मी बऱ्याच वेळपासून कणिक मळून ठेवलं होतं, तर ते इतकं पातळ झालं. आता परत त्यात जर मी पीठ टाकायला गेले तर पोळ्या वाढतील, पोळ्या वाढल्या तर त्या बाशी पडतील. म्हणून मग जसं होतं तसं त्याच पिठात मी कशा तरी त्या पोळ्या केल्या आणि संपवला असा मी आजचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा.